Chopda तालुक्यातील नागरिकांच्या समस्यांसाठी गेल्या 4 दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पदाधिकारी सत्यमेव जयते उपोषण आंदोलनासाठी बसलेले आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु 4 दिवस झाले तर या स्थानिक पदाधिकारी नेते उपोषणस्थळी येऊन भेट देत आहे, परंतु त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य न करण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आलं पाहिजे असे त्यांचे म्हणणं आहे, परंतु प्रशासकीय अधिकारी ते आजपर्यंत आलेले नाही. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे मंत्री असून त्यांनी देखील या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, पण ते देखील अजून आलेले नाही. आपण जाणून घेऊया की उपोषणकर्ते यांची मागणी काय आहे. बाळासाहेब, आज 4 दिवस झालेले उपोषण सुरू आहे, अजून आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत, काय काय?
अधिकाऱ्यांच्या तालुक्यात बेजबाबदारपणा यासाठीच मी इथं उपोषणाला बसलो आहे की नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ते सोडवित नाही. ते पंचायत समिती कार्यालय असू दे की भूमिअभिलेख असू दे की तुमचे ग्रामीण पाणी पुरवठा असू दे, यांच्या विरोधात मी तहसीलदार साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. आणि खास करून तहसीलदार साहेबांकडे प्रलंबित रेशन कार्ड तिथं लवकर मिळत नाही आणि ऑनलाईनच्या नावावर ते सांगतात की ऑफलाईनचे जे दिलेले आहेत ते तरी दिलं पाहिजे त्यांनी लवकर. आणि रेशन त्या दुकानदार हे जे लाभधारकांना आहेत, शिधापत्रिकाधारकांना कमी धान्य पुरवठा करतात. फार मोठा काळाबाजार इथे सुरू आहे. आम्ही तसे निदर्शनास आणून दिलेले आहे तहसीलदार साहेबांना, तरी तहसीलदार साहेबांकडे विषय असताना मनमानी कारभार तहसीलदार साहेबांना सुरू आहे. इथं त्यांनी आतापर्यंत कुठलीही भेट दिली नाही. याचं गांभीर्य म्हणजे लोकशाहीमध्ये कसे अधिकारी वागतात, हुकुमशाही का लोकशाही आहे या असं मला वाटतं. आणि सत्तेत असूनसुद्धा नागरिकांचे प्रश्न सुटत नसतील आमच्या, तर आम्ही कोणाकडे दाद मागायची, हा विषय मला समजलेला आहे.
बाळासाहेब, जिल्ह्यामध्ये आपल्या अजितदादा गटाचे जे मंत्री आहे अनिलदादा, हे मंत्री असून देखील आपल्याला उपोषण करायची वेळ येत आहे, याकडे आपण कसं?
तसं जर पाहिलं ना, तर आता मंत्री महोदयांनी त्यांना सूचना दिलेल्या होत्या, त्यांनी तोंडी मी त्यांना सांगितलं होतं तेव्हा, परंतु हे अधिकारी एवढे बेजबाबदार वागतात ना, तर मंत्री महोदयांना त्याची कल्पनाही नसते, कारण मंत्र्यांसमोर ते फक्त हो म्हणतात, परंतु मागून ते काम करीत नाही. यामुळेच मी आंदोलन केलेलं आहे.
बाळासाहेब, जिल्ह्यातले मंत्री असताना आपल्याला उपोषणाला आज चौथा दिवस आहे, त्यांनी आपल्या इथं येऊन भेट देणं अपेक्षित होतं असं आपल्याला वाटत नाही?
नाही, अनिल दादा मंत्री महोदय हे मुंबईला आहेत. कालच त्यांनी मला विचारणा केली की काय विषय आहे. मी त्यांना सांगितलं की येथील अधिकारी जे चोपडा तालुक्यातील हे सर्व अधिकारी विविध विभागातील हे बेजबाबदारपणाने वागतात, नागरिकांचे प्रश्न सोडवीत नाही. मी त्यांना कळवलेलं आहे.
बाळासाहेब, म्हणजे आता आपले जे उपोषण आहे, उपोषण जर सोडायचं असलं तर कोण आलं पाहिजे आणि उपोषण आपल्या मागण्या कशा मान्य झाल्या पाहिजे?
तालुक्याचे पालक तत्व जे तहसीलदार आहेत, न्यायदंडाधिकारी म्हणून ते कार्यरत तालुक्यामध्ये, त्यांच्याकडे मी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी निवेदनातील जे मुद्दे आहेत त्यांनी इथं येऊन आमच्याशी चर्चा करून निरसन केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
मग आपले जे मंत्री महोदय आहे, यांनी तहसीलदारांना सांगितलं नसावं का? आणि सांगितलं नसेल तर मग इतका वेळ का जातोय सांगायला?
ते मुंबईला असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की कलेक्टर साहेबांशी मी बोलतो, एवढंच माझं बोलणं झालं आहे. त्याच्यानंतर अजून दखल घेतील हे निश्चित.
तहसीलदार महोदय आल्यानंतरच आपण उपोषण जे आहे ते सोडणार आहे.
आमच्या त्यांनी ज्या मागणीवर आहेत आम्ही की रेशन जे आहेत प्रलंबित कार्ड ते त्यांनी त्वरित द्यावे. संजय गांधी निराधार योजनेतील त्यांनी जे पगारदार असतील त्यांनाही लवकरात लवकर काय ते भूमिका स्पष्ट करावी. म्हणजे त्यांच्याकडे जे पेंडिंग कामं आहेत नागरिकांचे, जे आमच्याकडे समस्या नागरिकांनी 4 दिवसात दिलेल्या आहेत त्या त्यांनी सोडाव्यात. आम्ही उपोषण 100% मागे घेऊ, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
आपण पाहिलं असेल की मंत्री महोदय जे आहेत त्यांनी फोनवरनं त्यांना सांगितलेलं आहे, परंतु तहसीलदार यांनी या उपोषणस्थळी येऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही उपोषण मागे घेणार नाही असं उपोषण करते बाळासाहेब पाटील यांचं म्हणणं आहे. चोपड्याहून उमेश नगराळे, News State Maharashtra.